नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे बघू शकता, तर दसऱ्याची थोडीशी साफसफाई करायला घेतलेली आहे. जसं की त्या कडापावरचे जे मांडणे आहेत त्याच्यावरचे सगळे जे डबे वगैरे आहेत तर ते मी आज घासून घेणार आहे. आज स्टीलचे आणि जे काही प्लास्टिकच्या बरण्या वगैरे आहेत ना तर त्या सगळ्या, आणि ज्या काचावर काचेचं थोडं छोटं रॅक आहे त्याच्यावर पण जे भांडे आहेत तर ते सुद्धा सगळे म्हणजे डबे वगैरे आहेत तर ते घासून आज घेणार आहे. तर खूप सारे डबे आहेत आणि इकडे मोठे डबेसुद्धा आहेत तर ते सुद्धा आजच घासून वगैरे घेणार आहे स्वच्छ. आता म्हणजे एकदम सगळे काढणार नाही भांडी घासायला, जे काही मांडणीवरची भांडी आहेत जसं की मोठ्या ताटं वगैरे किंवा वाट्या, तांबे हे सगळं तर ते नंतर मी घासणार आहे थोडं थोडं, एकदम सगळा लोड काढणार नाही, कारण एकदम जर लोड काढला तर खूप अवघड होतं आणि खूप कंटाळा येतो आणि दिवस अख्खा जातो त्याच्यात आणि नंतर मग एक दोन दिवस तरी वैतागच येतो, नको वाटतं काम करायला. त्यामुळे थोडं थोडं असं डबे वगैरे घासून आहे तर ते घेणार आहे आणि जी साफसफाई आहे तर ती थोडी थोडी करणार आहे. तर आधी इकडचे कडापावरचे सगळे डबे, नंतर जे मोठे डबे मी तिकडे ठेवते तर ते सगळे सगळे आधी आज घासून घेणार आहे. म्हणजे सगळे डबे, बरण्या वगैरे सगळ्या घासून धुवून वगैरे स्वच्छ नितळून ठेवणार आहे. आणि नंतर मग जे स्टीलच्या कपाट आहे तर तिकडे जे काही भांडे आहेत तर ते नंतर मी घासून घेणार आहे. तर इकडे <clears throat> बाकीचे सगळे माझे जे कामं आहेत तर ती सगळे आवरली होती. जसं की कपडे वगैरे, स्वयंपाक वगैरे सकाळीच झाला होता. ते झालं की मग दुसरी कामं हे करायला घेतली की मग काही टेन्शन राहत नाही. म मेन म्हणजे स्वयंपाक आहे, चपाती भाजी, भात आमटी वगैरे हे सकाळी सगळं मी बनवून घेतलं होतं. नंतर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर सगळे मग जेवण करता येतं, म्हणजे जेवू शकतो आपण, म्हणून मी सकाळी सगळं आवरून घेतलं होतं, चपाती भाजी वगैरे काय असेल ते. नंतर मग म्हटलं की सगळी भांडी वगैरे घासून झाले की जेवायचं आणि नंतर मग जे काही डबे रिकामे झालेले आहेत तर ते पुसून वगैरे सगळं मग त्याच्यात भरून ठेवायला मला संध्याकाळ पाच सहा वाजले होते. तर सगळे ते डबे निथळेपर्यंत पुसून परत नंतर त्यात परत सामान भरेपर्यंत एवढा वेळ झाला होता, कारण खूप सारे डबे आहेत आणि ते निथळायला नंतर पुसून ठेवायला पण म्हणजे स्वच्छ असे सुकले आणि भरलं ना मग छान वाटतं, म्हणजे खराब होत नाही कोणतीही गोष्ट. म्हणून सगळे डबे एकदम घासून स्वच्छ धुवून वगैरे निथळून मग पाच सहा वाजता मग त्यात मी सामान आहे तर ते सगळं भरून ठेवलं होतं. आणि धूळ वगैरे तरी एवढी जमा होते, एवढे डबे रेग्युलरचे जे आहेत तर ते जसं खाली होईल तसं घासून धुवून ठेवते, तरीसुद्धा धूळ ही येतेच आणि सगळे डब्यांची जी झाकणं वगैरे आहेत तर ते खराब होतात. मी त्यांना कागद वगैरे काही लावत नाही, कारण मला ते नाही आवडत. मग ते स्टीलचे झाकणं सगळे मी बिना कागदाचे जसं ठेवते, स्वच्छ राहतात, म्हणजे वरतून असं कागद आणि आतमध्ये ते स्वच्छ राहतं, कागद फेकून दिला तरी होऊन जातं. पण मग ते दिसायला कसं तरी दिसतं, म्हणून मग मी कधीच लावत नाही. तर अशा पद्धतीने सगळे जे बरण्या वगैरे डबे स्टीलचे आहेत छोटे मोठे सगळे घासून धुवून घेते पटपट असे. म्हणजे हे आता जरी छोटे छोटे डबे आहेत स्टीलचे आणि बरणी बरण्या आहेत तर त्या मी बेसिंगमध्येच धुवून घेणार आहे आणि घासून. पण जे काही मोठे डबे वगैरे आहेत तर ते मी बाथरूममध्ये बसूनच सगळे घासून आणि धुवून घेणार, कारण एवढे डबे मो खूप सारे आहेत आणि उभा राहून घासायचं म्हणजे नको वाटतं म्हणून. आणि त्यांना कसं जोर पण लावून असं स्वच्छ घासून धुवून घेतलं तर निघतात चांगले. आणि इथं बेसिंगमध्ये कसं छोटी जागा असल्यामुळे त्यांना व्यवस्थित ते डबे वगैरे घासता येत नाहीत, म्हणून मग मी ते बाथरूममध्ये बसून वगैरे नंतर घासून घेतलेले. तर इकडे सगळे डबे आहेत तर ते घासले सगळे स्वच्छ असे, बरण्यासुद्धा सगळ्या स्वच्छ अशा घासून घेतल्या, नंतर धुवून वगैरेसुद्धा घेतलेले आहेत. भरपूर सारे कपडे वगैरेसुद्धा धुवायचे आहेत, म्हणजे जसे रेग्युलरचे कपडे आपण धुतोच, पण जसे की गोधड्या वगैरे जे काही आहेत मोठे मोठे ते धुवायचे आहेत, पण सुकायला जागाच नाही आणि ऊन तरी अजिबात पडत नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे. जरी पाऊस नसेल तरी ढग आलेलंच असतं आणि बारीक बारीक पाऊस पडतच असतो. त्यामुळे जी काही गोधड्या वगैरे आहेत तर त्या तरी अजून मी काही धु धुवायला घेतलेल्याच नाहीत. माझ्या गोधड्या कशा खूप जाड जाड आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या नऊवारी साड्या वगैरे असतात ना, जसं सासूबाईंच्या होत्या तर त्या त्याच्यात घातलेल्या आहेत अशा. नंतर माझ्या साड्या, नंतर सासूबाईंच्या अशा साड्या आणि मला वाटते चार की पाच लेअरचे असतील बहुतेक. तर एवढ्या खूप जाड आहेत आणि त्या सुकायला खूप दिवस लागतात. आणि रेग्युलरचे रोजचेच कपडे आहेत तर तीच सुकायला जागा नाही. मी हॉलमध्ये किचनमध्ये सुकवते आणि बाहेर जे खिडकीत आहेत तर पाऊस आला की मग ते परत ओले होतात, म्हणून मी गोधड्या वगैरे तरी अजून धुवायला काढलेल्या नाहीत. जर पाऊस नाही आला तर ठीक आहे, मग गोधड्या वगैरे धुवून काढू शकतो, पण जर पाऊस असेल तर नाही धुवू शकत. आणि ते ओलसर राहिलं की मग खूप वास येतो आणि एक गोधडी धुवाय सुकायला जरी मशीनमधून काढली तरी दोन तीन दिवस तरी बाहेर ठेवावे लागते, तरच म्हणजे छान असे सुकून निघते, नाही तर मग जरासे ओलसर राहतात. कारण रोजचेच कपडे आहेत तर तेच खूप सारे असे ओलसर राहतात, तर म्हणून गोधड्या काही मी धुवायला अजून काढल्याच नाहीत. ह्यावर्षी काय माहिती गोधड्या धुवून होत आहेत की नाहीत, की डायरेक्टली मे महिन्यातच. असंही आम्ही वर्षातून एक दोन दोन वेळा तरी म्हणजे मे महिन्यात किंवा दसऱ्यात असं गोधड्या वगैरे धुवून ठेवतच असतो. मे महिन्यात वगैरे सगळ्या गोधड्या धुतलेल्याच होत्या, पण आत्ताचं टायमिंग धुवायचं आहे तरी तर पण पावसामुळं काही धुवू शकत नाही. आता दिवाळीपर्यंत जरी ऊन पडलं तरी धुवून घेणार आहे मी.
तर इकडे कडापावरचे जे काही बरण्या वगैरे आहेत तर त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथं सगळं मी ह्या दोन कडापे आहेत तर ते स्वच्छ असं कात्याने घासून घेणार आहे आणि पुसून घेणार आहे, कारण धूळ वगैरे साठलेलीच असते, असं तुम्हाला दिसणार नाही पण त्याच्यावर धूळ वगैरे साठलेली आहे. तर इकडे जो मोठा कुकर वगैरे आहे तर तो सुद्धा मी इथं वरती ठेवलेला आहे. आणि रेग्युलर जे काही डबे लागत नाही, जसं की साबुदाण्याच्या जे असतात ना पापड्या वगैरे, नंतर चटणी, ते असं मी वरती ठेवते, म्हणजे ते कसं आठ पंधरा दिवसातून एकदाच फक्त लागत असतं अशा. तर इकडे ह्या दोन ज्या कडापाच्या लाद्या आहेत तर त्या घासून स्वच्छ अशा घेतलेल्या आहेत, खाल वरून असे खालतून आणि वरतून, आणि स्वच्छ अशा कपड्यानेच दोन तीन वेळा पाणी पाण्याने धुवून नंतर मग ते पुसूनसुद्धा घेतलेले आहेत. तर ह्याच्यावर मी सुद्धा ह्याच्यावर पेपर टाकला तरी होऊन जातो, पण मी ह्याच्यावर सुद्धा पेपर टाकलेला नाही, कारण पेपर टाकला की एखादा डबा आपण घ्यायला जातो मग तो परत ठेवताना परत ते सरकतं, म्हणून ते पेपर नाही टाकला. मग कधीतरी असं घासून धुवून काढलं की ते होऊन पण जातं, त्यामुळे मी पेपर त्याच्यावर टाकायला पाहिजे होता पण नाही टाकलेला. तर आता हे जे काही मोठे डबे आहेत माझे तर ते मी बाथरूममध्ये बसूनच असे घासून धुवून ठेवलेले आहेत. तर आर्याला म्हटलं, ती स्कूलवरूनसुद्धा आली होती, तर तिला म्हटलं की हे जे डबे आहेत तर ते सगळे बाहेर हॉलमध्ये निथळायला वगैरे ठेव. तर मी जसे जसे डबे धुवून घासून देत होते तसे आर्या बाहेर हॉलमध्ये त्यांना असं व्यवस्थित पालथे घालून ठेवले होते निथळण्यासाठी. नंतर मग डबे वगैरे सगळे निथळले की मग ते सुकले की मग पुसून वगैरे सगळं सामान त्याच्यात भरता येईल म्हणून. तर अशा पद्धतीने इकडे सगळे डबे आहेत तर ते बाहेर ठेवले होते हवेला, आणि त्याच्यातलं सामान आहे तर ते अशा पद्धतीनं सगळ्या बेडवर झालं होतं. इथं जे छोटे स्टीलचे डबे वगैरे आहेत तर ते इथं मी फॅन लावून इथं सुकवाय ठेवलेले ह्या बरण्या, नंतर ही भांडी वगैरे घासलेली थोडीशी तर ते आहेत. तर किचन ओटा वगैरे सगळा क्लीन आवरून घेतला. तरी अजून मला हे फ्रीजवरचं ते सगळं आवरायचंच आहे. फ्रीज वगैरे नंतर लास्टला मी क्लीन करणार आहे. तर इकडे सगळ्या ज्या दोन मांडण्या आहेत तर तिथे मी सगळे डबे वगैरे नंतर लावून घेईल. इकडची भांडी वगैरे आहेत तर ती नंतर घासून धुवून वगैरे सगळं क्लीन करून घेणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.